ओ, ए परश्या, परश्या,
ए लंगड्या, ऐकून आले काय?
ए परश्या,
अरे खुळं बिळं झालं काय लंगड्या, ऐकून आले?
अरे तू कोण्या ढाव्यात आरची
थांब थांब, आलो.
लवकर ये, लवकर.
अग झन्नानल काळजा मंदी.
अरे लंगड्या कसं फुटलं नाही मेलो रे. अरे बाबू बाबू, परचा डोकं फुटलंय लंगड्या, एडा बोडाच्या.
अरे अंगाला परश्या थांब.
अयो अरे ती गेली खड्ड्यात तिकडं. परशा लंगड्या, मेलो मेलो.
अरे बो लय लागली की परश्या.
तुला काय लागाना, काय लागाना? मी पोहोचावं बघ बघ.
अरे आरची जाईल, चल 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 लवकर चल.
चल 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 चल, तुला बोलायचं चल रे. कोकोने मारता लागलं.
अरे आरची जाते, चल चल.
अडचणाला हेड का तिकडे. चल
आता आरची काय म्हणते की तुला ओळखीची का नाही की?
थांब थांब, घेऊ दे कुठून. चल चल लवकर चल.
अग झन्नानल काळजा मंदी.
ए सल्ल्या लंगड्या, इकडे कशाला आला?
येऊ दे की आम्हाला एकदा.
आरतीला बघा, मी एकटा जाणार होता का तुमची?
अरे भाऊ भाऊ शेटिंग लाव तर तुझी, येऊ दे की.
डोसक्यात दगड घालतो बघ. तिकडे वाली चाललं, डोसक्यात दगड घालतो.
चल की, आमची जरूरत पडते.
चल ए, चुप करायचं इकडे होता का तुम्ही तिकडे? आरतीला मी एकटा पटणार आहे ही यार माझी.
अन हातामंदी हात आलजी.
अरे तिरका खोरा रे, मला पावा बिवा ना आपू. हात उडी नको रे मारायची, पडलो बिडलो तर हो नको रे बाबा, जातो रे जातो.
ए
ए ना गे बाबा, भाऊ ना गे, मायचा ना गे, तुझ्या पाया पड रे भाऊ. ए ना गे ना गे, बापू होय ना, ए ना गे बापू.
अरे आरची आहे, आरची आहे मदत. अरे आरची आहे रे परश्या, मदत आहे मदत.
आरची कुठं? आरची आरची
अरे भाऊ तो उला का आरची आरची
आरची आली
सैराट.
वर्षा इकडे की काम आहे.
मला बोलवते तो.
मी
हो चल की, तू माझा दोस्त आहेस वेगळा, बोल की आरची.
काय गुलाब एवढी मारला ह्याच्यात बी मारला.
हा काय झालं आजची?
हे ऋषात बिगन मारते लंगड्या.
मला पोवायची ना मग.
वा वा वा, माझ्यावर लाईन मारायला ती.
ए बरं बस की, तुझं लावायलास का माझं लावायलास?
नाही नाही भाऊ, तुझं तुझं तुझं.
हं आरची तुला एक बोलू का?
बोल की.
तुझ्या घरी कोळशाची खाण होती का ग?
कर.
घरी तुझ्या बॉम्ब पडला होता रात्री.
का?
एवढे कोळशाच्या खाणीतली काळी जर कुट्टू कुट्टू दिसालीस की.
ए ए काय बी म्हण मग, किती गोरी हा बघ, मी मला जमते तुला नाही तर नाही.
या इतकी गोरी आहो मी.
इकडे लंगड्या
बोल की भावा.
लंगड्या तुला आधी सांगायला, तिच्या जर आधी लागलास दोन्ही तांगड्या हात ते मोडून खिशात घालून वाटला होतो बघ.
अरे भाऊ तसं नाही रे, तुला पसंत यायला नसते ना मी करून घेतो म्हणाल भाऊ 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 म्हण ना भाऊ, आता आता म्हण ना, आता म्हण ना.
बस तू का होय की चल.
आता म्हणल्यास मग म्हण म्हण.
बरं आरची काळे आहेस ग?
अहो, तुझा नासकीचा फोड फुटला किती काळीच म्हणाला.
एकदा एक विचारू का, तुझ्या घरी खरंच कोळशाची खाण होती का ग?
हा. भाडी अशी लात घातली तर मारून टाकेन जा इथून.
चल बाबा लंगड्या
भाऊ काय म्हणली नाही का म्हणली?
चल तू.
काय आता आरची पण उगाच तू त्याच्या नादी लागून.
ए बस रे उग.
अरे परशा भाऊ एक ऐक माझं, तुला काय आरची पटना उग मला पटते, उग पटू देऊ, कोणाच वाटोळ करत जाऊ नये.
हा लंगड्या उगर रट्टाल तर तुझे दोन्ही तांगडे मोडतो बघ आता उग. बस तुला दिमाग खा बघ फक्त.
भाऊ मी काय चुकीचं बोलला नाही तर भाऊ.
ते काय खरंच चुकीचं बोलणार.
अरे बघ फक्त 2 दिवसात नाही आरचीला पटील आपलं नाव बदल परशा नावच ठेवू नका आपलं. बघ तू फक्त.
हे 2 दिवसात पटाय
बस तू,
अरे बघ रे तू फक्त
गेली तुला लका. अरे तो भाऊ भाऊ आरची आली, आरची तो तो
उगं बस तू आता. आरची तर बघ.
सैराट झालं जी, सैराट झालं जी,
फक्त आली बघ. जाय की मग आता लाईन मार का मी जाऊ? मी जाऊ भाऊ पटवाय.
मी जाऊ मी जाऊ मी जाऊ लावले रे, मी जाऊ मी जाऊ लावले बस की बस दे
बापू आता म्हण ना भाऊ, मी कधीच म्हणणार नाही म्हणणार म्हणणार.
No, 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 no. सैराट झालं जी, सैराट झालं जी, सैराट.
हा हो हो बाहेर मग इकडे ये.
लंगड्या सल्ल्या मी येतो बरं का आता, मला जरा काम आहे.
अरे ह्याला काय आरची पटते का खुळ्या बोळाच्याला?
याला पटत्या का? हे?
ह्याला पटल्यास लय झालं, ती फक्त मजावर बघायला की तू बघायला असती.
लय लंगड्याला पडत्या बघा, त्याला पटून ते खोळा आहे ते.
हा हा मला पटते फक्त म्हणजे जायचं ना परत उगाच जेवढं जाऊ मला पटू दे ना.
ते येडा का तुला काहीच कळणार पटवायचं.
हा कळणार कळणार बरं चल जाऊ तू तिकडे.
चल. पडत.
काय त्याला आत्या बरं आहे का?
अरे परशा भाऊ आरची खरंच तुझ्या पाय चालते भाऊ, खरंच आरची तुझ्याच पडते आता,
होय की रे मोबाईला मलाच पटते असतो.
खरं खरं तुझ्याच पडते 100%.
होय की रे मोबाईला मला सांगा की.
म्हणलो होतो का मी तुलाच पडते?
होय बघ.
काय करायलीस?
शेंगा फोडायलो.
कोण ग माय तू?
मी खायचं घ्यायची आरची आरची.
तुला बरंच लहान लेकराची सायकल चालवाय यायले.
हा, लहान लेकराचे त्या ट्रॅक्टर ते घोडा ते समजा ते चालू आहे.
बरं बरं. कुठे चालीस गाडचे?
मी थेट आता माळेगावच्या जत्रेला चालव.
जाय की मग.
मी थेट आता माळेगावच्या जत्रेला चालव.
जाय की मग.
मी थेट आता माळेगावच्या जत्रेला चालव.
तू चालीस का सैराट?
होय, चालेल चालेल चालेल.
माझी घोडी माय मला शिकवायला येतं. मी मला शिकिले का मी सैराट पिक्चर 10 4दा बघितले, जा तिकडे.
अरे आता लिहू आपली शिवा दिला तिला तो तो अरे चल चल आपल्याला मारायला चल चल लागल्या.
म्हातारे शिवा द्यायले, तिला माहितच नाही.
पट्टा काय ते की थांबून थांबून माझे डोळे पांढरे झाले. लंगड आला रे आला, लंगड आला.
लागलं का? चल चल दमान चल. हे आमच्या मागे सनीच आहे उगे. चल तो आरची.
आई काय पांढरी दिसायली हा?
आरची बोल की आरची.
पट्टे वाटाले.
इतकं वाढ राहते का म्हणजे समजे डोळे पांढरे झाले.
डोळे पांढरे झाले बरंच तू पांढरे झालं नाही. काय काय ना काय नाही.
काय म्हणला? हे शेत आहे का? शेत झाले बघ.
हा हे संदेश तुझंच आहे का ना आरची?
नाही नाही, शेताच आहे.
हा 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 हे नक्की तुझंच आहे बघ.
आणि इकडं समजा शेती झाले बघ. काय तुला ऐकून घे की हे बी शेताच आहे.
हा हे शेजारचं आहे का? ते तुझं काय?
मला काय नाही. हे कोण आहे?
ही माझा दोस्त लंगड्या.
लंगड्या तुझं नाव पिऊ असून घ्यायचं.
माझं नाव आहे सलमान आहे.
ए बसू का रंगल्या लंगड्या लंगड्या नावाचे फक्त लंगड्या.
सलमान आहे होय.
बर, आम्हाला जरा प्रवासी दे की दूध आहे की तवर.
बाकी भाऊ आम्ही दोघाला परवाची हो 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 हो.
जातो मग मी घरी.
चल चल. हो, दात दगड घालीन आता.
ए आरची राहू दे की मला ते मित्र आहे जीवलग.
तुला हे हाणली तर दोष का पळून टाकेन. चल गपचीप.
नाही नाही चल चल. बरं आरची ऐक की तू खरंच तो आलीस मला वाटच नाही आले बघ.
हा, आता आवडली का?
आता वाटणं आले, आता वाटणं आले बघ.
आता आता
आई आता वाटणं आहे नाही
आता आवडली का नाही?
आरची वाटलं आता. आरची हा आता आता वाटलं.
चल चल.
हा आता वाटलं. बरं आरची ऐक की मला फोन घ्यायचा 10,000 रुपये दे की.
हा
दे की.
हो,
बरं आरची तू लय छान आहेस बघ. काय शुंठचा वास आला भाजीला फोडणी दिली आणि बघ.
बस भुलट्या काही म्हणून मग.
बर बर लय छान आहेस बघ तू.
तुझी बाप्पा छान आहे. आईला बोलव.
काय कशाला आईला बोलू आता इथे?
इंग्रजी म्हणत काय आईला बोलव.
अगं ते आईला बोलू नसतं ग, आईला बिऊ आहे ते आईला बिऊ.
हा, हेच हेच हेच.
बर बर चल.
अरे आरचीचा भाव आला, आरचीचा भाव आला.
ए परशे भावा थांब की.
हा बोल की लंगड्या भावा.
अरे आरची पटली का नाही बाबा?
पटली की भावा, फिक्स झाले आपल्याला बघ पटले.
मग आता पार्टी द्यावं लागते भावा. मग पार्टी कसे?
भाऊ देऊस की पार्टी. मला पैसे नाहीत रे, काय तरी जुगाड करावं लागते बघ.
आरचीला फोन लाव की असं तसं झाले मग काहीतरी गंडीव की तिला.
आयडिया, आरचीला फोन लावतो आणि फोन पेला पैसे मागून येतो. माझा ऍक्सिडेंट झाला म्हणून.
हा हा भाऊ एक नंबर प्लॅन आहे.
बरं फोन दे की तुझा, फोन दे की, फोन दे.
मजा येऊन लावतो.
हा लावतो.
हा हे घे.
थांब. बेल चाल्या, बेल चाल्या, उचलते आता, आता उचलते मग.
लागला का?
हा उचल उचल.
हा बोल बोल.
नंबर कोणाचा आहे? हॅलो
हॅलो अर्चू, माझा ऍक्सिडेंट झालाय, लय पडला, मला दवाखान्यात आणलंय लंगड्यानं. मला 10,000ची गरज आहे,
तू आहे इथे ढोळ आले ना, लिहिला का नाही की धाम धाम बाटी बाटी धाम धाम आले बघ.
हजाराची गरज आहे, पाठव की. खरं शपथ झालाय, तू लंगड्याला विचार, लंगड्या सांग रे.
झालाय झालाय वहिनी द्या पटकुऱ्या वाट लावा.
हा द्या द्या लवकर कर. हा हा फोन पेला, हा याच नंबरवर कर 10,000. हो हो कर लगेच. हा भावा भावा पटली बघ.
अरे कायला काही एक नंबर गणली बाबा.
हा ताव पैसे दे. हा बघ आली बघा बघा बघ 10,000.
आहे आता दारू बिरू पाजावं लागते बघ.
भावा चल पाठ झाली जुळणी. चल ए, चल रे घे मोबाईल, चल आता. चल जुळणी झाली. आरतीला कसं पोचलं बघ बरं.
एक नंबर आहे.
भेटायला जावं लागेल, ह्याला लीला भेटायला.
ए झिंगाला लागू गे, झिंगाला.
अरे बाबा,
आरती कशाला आली असला आता इथे माझा रे.
आता ताप आले. अरे भाऊ लय लागलं भाऊ, कसं
लागलं रे.
वर्षाला लागतच नाही की कुठं लागले भेटायला लागले म्हणून काहीच लागत नाही दिसणार आहे.
आरती तू कसं काय आली? अरे लागलं आंघोळ टिपचं पाठवून गेले.
लय लागले, मुक्का मारायला दाखवायचं नाही.
अगं कसं असेल मग?
हा दिवस आले एकच टाइम खायला.
जेवत नाही आला तू.
आज 5,000 लावले डॉक्टर नाही मला कोण घेऊन आले
हो का, हो का, पैसे घ्या नीट करा बरं एवढं मग काळजी घेऊ का
द्याले असे तर. हो हो
2000 काय आज 5,000 दे की.
समजून घेऊ
हा माझ्या वहिनी लई चांगली आहे की भाऊ.
लय झालं मला.
येते का मग कशाची काळजी घेऊन जाते.
हो वहिनी घेतो याची काळजी, जातो मी.
हो घडी बी घेऊ.
नग नग गणी नग राहू द्या बरं.
गेली बाबा, किती जुनी झाली काळी.
आता चल आता ते आणतो खायचं मटण भेटून ती अंड्याचं.
काय भावा मटन बिटन बकऱ्याचं 3 किलो आण, 2 पावशेरी आण, आणि ते आपल्या कोण कोण आहे ते समजा पोराला बोल मस्त तगडा कर बघ आरतीला कसं फसिलं ना बाबा.
हा पोराला बोलतो. हा होय की आजची भाऊ रेडी झाली आहे.
की कसं फसिलं बघ.
हा
चल तू जाऊन आणतोस का
हा इथंच आहे आणतो.
मटन बिटन?
हो चल
चल चल हो चल.
वर्षा तुझ्या घरात प्रेम केलं असं केलं तू सुखात.
तर नमस्कार फॅमिली, तर आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
नमस्कार मित्रांनो.
आमचा व्हिडिओ आजचा तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि असाच पार्ट 2 हवा असेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा.
कमेंट करा, घंटावर सबस्क्राईब करा.
लाईक करा.
मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी प्लीज आम्हाला सबस्क्राईब करा आणि पुढचा पार्ट जर हवा असेल तर कमेंट करा भरभरून. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम.
जय जय श्रीराम.